कांदिवलीतील 90 फीट रोडवर भाजप आणि शिवसेना ठाकरे गट समोरासमोर आले होते. कांदिवली लोखंडवाला आणि ठाकूर गावाला जोडणारा महिंद्रा अँड महिंद्रा रोड एका बाजूने खुला करण्यात आला आहे, तर दुसरी बाजू बंद असल्याने किमान 90,000 लोक प्रभावित झाले आहेत. यापूर्वीही आमदार प्रकाश सुर्वे आणि आमदार अतुल भातखळकर यांनी डीपी रोडवर येणारी 300हून अधिक घरे स्थलांतरित करण्याची मागणी केली असता स्थानिकांनी त्यास विरोध केला होता. याबाबत आज भाजप आणि शिवसेना ठाकरे गट आमने सामने आले आहेत. कोणतीही हाणामारी होऊ नये म्हणून समतानगर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला असून दोन्ही बाजूंना वेगवेगळ्या भागात अडथळे उभे करून थांबविण्यात आले आहे.
लोकांचं पुनर्वसन याच भागात झालं पाहिजे ही माझी मागणी आहे. ही मागणी करणारा मी आहे आणि तसा वागणारा मी आहे. हनुमाननगरच्या 55 लोकांना मी त्या ठिकाणी हायवेलाच त्या ठिकाणी घरं मिळवून दिलेली आहेत. आता मी व्हाया मीडिया दिलेला आहे की आत्ता जो रोड जिथपर्यंत झाला आहे तिथून राईट घेऊन लेफ्ट एक्झिस्टिंग रोडवरनं लेफ्ट घेऊन एक वन वे ट्रॅफिक त्या ठिकाणी चालू होऊ शकते आणि त्याच्याकरता जेवढ्या 20-25 लोकांना हटवावं लागेल त्यांच्याकरता ठाकूर विलेजमध्ये 300 चौरस फुटाची नवी कोरी घरं महापालिकेकडे सुपूर्त झालेली आहेत आणि त्याच्यामुळे आता हा व्हाया मीडिया काढला गेलाच पाहिजे आणि वन वे रोड हा चालू केला गेला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि त्या मागणीकरता आम्ही आज या ठिकाणी धरणं प्रदर्शन करण्याकरता बसलो होतो. आमची ही मागणी मान्य झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा मोठा संघर्ष आम्ही करू, हे मी आपल्या माध्यमातून आज महापालिका प्रशासन आणि सगळ्यांना सांगतोय.
Bureau report, Maharashtra crime spot news, Mumbai.